दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघाअंतर्गत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस करिता मतदार जनजागृती अभियान याचं एक नियोजन आपण आम्ही सर्व तालुका प्रशासनामार्फत केलेलं आहे. तर त्याच्यामार्फत आपण तालुका स्तरावर दिनांक आठ एप्रिल रोजी महिलांचा मेळावा घेत आहोत. त्याचबरोबर पंधरा एप्रिल रोजी नऊ मतदारांचा मेळावा घेणार आहोत. बावीस एप्रिल रोजी आपण ज्येष्ठ मतदारांचा मेळावा घेणार आहोत. त्याचबरोबर एक मे रोजी सायकल रॅली, तसेच एकोणतीस एप्रिल रोजी आपण पथनाट्य आणि जनजागृतीचे कार्यक्रम आपण अशा पद्धतीने तालुका स्तरावर घेणार आहोत. तर या सर्व मेळावे आणि रॅलीच्या माध्यमातून आपण सर्व जे काही आपल्या तालुक्यातील जे नवमतदार आहेत आणि पूर्वीचे जे मतदार आहेत या सर्व मतदारांना मतदान करण्याकरिता जनजागृती करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून दोन हजार एकोणीस साली आपल्याकडे जे एकूण मतदार एकूण मतदार मतदान केंद्रावरील एकूण आपल्याकडे जे दोनशे ऐंशी मतदान केंद्र आहेत त्यापैकी दोनशे मतदान केंद्रावर आपल्या राज्य देशाच्या सरासरीपेक्षा कमी मतदान झालेलं आहे. तर ह्या दोनशे जे मतदान केंद्र आहेत यांना फोकस करून आपण जास्तीत जास्त जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि ते नॅशनल ॲव्हरेजपेक्षा जास्त कसं राहील याकरिता आपण नियोजन केलेलं आहे. सर्व प्रशासनामार्फत आणि आपण या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्व तालुकावासियांना विनंती करतो की या सर्व जे नियोजनामार्फत मेळावे आहेत त्यामध्ये सहभागी व्हावे आणि आपल्या जत तालुक्याचा जो मतदानाची टक्केवारी आहे ती या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये चांगली राहील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार जनजागृती अभियान दोन हजार चोवीसच्या नियोजनाच्या संदर्भात आपण आठ तारखेला जो महिला मेळावा घेणार आहोत, त्या महिला मेळावा मेळाव्यामध्ये बचत गटाच्या सर्व महिला, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि बचत गटाच्या ह्या महिलांना एकत्र करून मतदान जनजागृती अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेत आहोत. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं त्या महिलांना आपण मतदान वाढवण्यासाठी, मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करण्यासाठी हा जनजागृती मेळावा घेत आहोत. या मेळाव्याचा नियोजन माननीय प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब, गटशिक्षणाधिकारी या सर्वांच्या वतीनं, तालुका प्रशासनाच्या वतीनं एक चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. याचा लाभ घेऊन जत तालुक्यात मतदाराची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.